ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला पुण्यातनं अत्यंत महत्त्वाची बातमी. पुणे रेव्ह पार्टी प्रकरणी आरोपी प्रांजल खेवलकर यांच्यासह सर्व आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या सुनावणी दरम्यान प्रांजल खेवलकर यांच्या फोनमध्ये आक्षेपार्ह व्हिडिओ आढळल्याची माहिती पोलिसांनी कोर्टात दिली. त्याचबरोबर खेवलकर यांनी मुलीचा फोटो पाठवून ऐसा माल चाहिए असा मेसेज सुद्धा केलेला आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. कोर्टामध्ये हा दावा करण्यात आलेला आहे. तर पुणे रेव्ह पार्टी प्रकरणी आरोपी प्रांजल खेवलकर यांच्यासह सर्व आरोपींना न्यायालयीन कोठडी आता सुनावण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वीच या सर्व आरोपींना कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं आणि या सुनावणी दरम्यान पोलिसांनी एक मोठा दावा केलेला आहे. प्रांजल खेवलकर यांच्या फोनमध्ये आक्षेपार्ह व्हिडिओ आढळल्याची माहिती पोलिसांनी कोर्टात दिली आहे. त्याचबरोबर खेवलकर यांनी मुलीचा फोटो पाठवून ऐसा माल चाहिए असा मेसेज केलेला आहे असा दावा पोलिसांनी केलेला आहे. आणि या अनुषंगानं सुद्धा आता नेमकं तपासाला काय वळण येणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं असेल. प्रांजल खेवलकर यांच्यासह इतर आरोपी हे सध्या ताब्यात असून या संदर्भात त्यांना आज कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं आणि कोर्टानं आता आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. आरोपींचे लॅपटॉप, फोन हे जप्त करण्यात आलेले होते. त्यामध्ये नेमके काही तपशील आढळतात का आणि या संपूर्ण प्रकरणाच्या संदर्भात इतर काही पुरावे सापडतात का या अनुषंगानं जेव्हा तपास सुरू होता त्यामध्ये जे काही आढळलेलं आहे याची माहिती आज कोर्टात पोलिसांच्या वतीनं देण्यात आली. त्यामध्ये ही महत्वाची आणि एक धक्कादायक बाब समोर आली आहे. खेवलकर यांच्या फोनमध्ये आक्षेपार्ह व्हिडिओ आढळल्याची माहिती पोलिसांनी कोर्टात दिली आहे. त्याचबरोबर एका मुलीला उद्देशून जो आक्षेपार्ह मेसेज होता त्याची वाच्यता सुद्धा पोलिसांनी आज कोर्टामध्ये केलेली आहे. अविनाश पवार आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अविनाश, कोर्टामध्ये नेमकं काय घडलं आणि पोलिसांनी जो महत्वाचा दावा केलाय त्या संदर्भात काय अधिकचे अपडेट्स आहेत?
आपण पाहतोय आज शिवाजीनगर कोर्टामध्ये या प्रांजल खेवलकरांसह 4 आरोपींना इथे न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी सरकारी वकील आणि आरोपींचे वकील या दोघांनी या संदर्भात संपूर्ण बाजू मांडली. यामध्ये विशेषतः सरकारी वकील आणि तपास अधिकारी यांनी ही गोष्ट नमूद केली की ज्या पद्धतीने इथे हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये काही महिला आणि जे काही आक्षेपार्ह गोष्टी होतात त्या बाबतीतला तपास हा आम्हाला करणं बाकी आहे आणि याच्यामुळे आम्हाला पोलीस कोठडी हवी आहे.
आणि दुसऱ्या बाजूने आरोपींचे जे वकील आहेत त्यांनी ठामपणे हे सांगितलेलं आहे की पोलीस हे सातत्याने आमच्या पक्षकाराला त्रास देत आहेत, कोणत्याही पद्धतीचा जो काही तपास आहे तो अजून बाकी नाही, कारण जे काही अंमली पदार्थ सापडले आहेत त्या बाबतीत देखील संदिग्धता आहे, कारण 2.80 ग्रॅम जे काही अंमली पदार्थ सापडलेला आहे त्या बाबतीतली देखील संदिग्धता कायम आहे आणि या बाबतीतलं पोलीस हे ठामपणे कोणत्याही पद्धतीचा पुरावा दाखल करू शकलेले नाहीत. या अगोदरच अनेकदा या बाबतीतली पोलीस कोठडी घेतलेली आहे, वारंवार या बाबतीतला तपास केलेला आहे, त्याच्यामुळे आता कोणताही तपास बाकी नाही. आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर तपास अधिकारी जे आहेत त्यांनी जी बाजू मांडली ती कुठेतरी कमजोर पडली आणि त्याच्यामुळे आता या आरोपींना हा MCR म्हणजे न्यायालयीन कोठडी झालेली आहे आणि जामिनाचा जो मार्ग आहे तो देखील मोकळा झालेला आहे. त्याच्यामुळे पोलिसांचं याच्यामध्ये अपयश म्हणावं लागेल. एकूणच ही जी बाजू आहे ही ऐकून आता कोर्टाने त्यांचा MCR म्हणजे न्यायालयीन कोठडी दिलेली आहे आणि जामिनाचा मार्ग हा मोकळा झालेला आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.